नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या पैलवान तुषारजी माने यांच्या वाढदिवसानिमित्त म्हासुर्णे येथे एक आदत एक बैल मैदान संपन्न होणार आहे. या मैदानात सर्व मित्रांनो टॉपचे नंदी येणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्याला माहिती आहे gharnikicha raja Ajitda केसरी मैदानात आला नव्हता, तेव्हा खूप चर्चा झाल्या आणि मित्रांनो, राजाच्या पायाला थोडी दुखापत झाली होती, शिर थोडी अटकून राहिली होती, परंतु डॉक्टरांनी आता त्याच्यावर चांगले उपचार केले आहेत. मित्रांनो, पेडगाव पॅटर्नप्रमाणेच म्हासुर्णे मैदानात सुद्धा गटाच्या चिठ्ठ्या लाईव्हमध्ये काढताना लाईव्ह प्रक्षेपण आपला दाखवत आहेत. त्यात उद्या gharnikicha raja गट क्रमांक 3मधून तास क्रमांक 3वरून पळणार आहे. तर मित्रांनो, उद्या राजा नक्कीच मैदानात येईल. गट क्रमांक 3मधून तास क्रमांक 3वरून gharnikicha raja आपला उद्या पळताना दिसेल. तसंच मित्रांनो, उद्याच्या मैदानाला आपल्या सर्वांचा लाडका नवमिंद केसरी bakasur येणार आहे. तर मित्रांनो, bakasur उद्या गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 9वरून पळणार आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, bakasur उद्या गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 9वरून आपला पळताना दिसेल. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.